नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर ऑनलाईन तक्रार दोन हजार पंचवीसमध्ये कशाप्रकारे करायची आहे. जर तुम्ही खरीप व रब्बी पीक विम्याची ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करून पीक विमा मिळवू शकता. सर्वात पहिले हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला गेस्ट म्हणून पुढे जा या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी जर तक्रार नोंदवली तरच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. सुरू ठेवण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर प्रस्तावित करा, यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेऊया. ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी जे आहे ते सेंड झालेले आहेत. तर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर ज्या स शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, खरीपचा असो किंवा रब्बीचा, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. तर इथं आपण कॉपी आणि डायरेक्ट पेस्ट करून खाली एक ऑप्शन दिसेल व्हेरीफाय करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा तुम्ही करता त्यांचा नाव तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथं तु-, जर तुमची पावती जर हरवलेली असेल पीक विम्याची तर तुम्ही इथून पावतीसुद्धा डाउनलोड करू शकता. पीक नुकसान सूचना तर इथं तुम्हाला दिसेल, तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता सर्वात पहिले आपलं जे काही राज्य आहे म्हणजे आपलं जे काही स्टेट आहे त्या स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर आपलं महाराष्ट्र आहे, तिथं महाराष्ट्र आपण सिलेक्ट करून घेऊया. तर त्यामध्ये ऋतू कोणता आहे, तर त्यामध्ये खरीप आहे की रब्बी आहे. जर खरीपचा करायचा असेल तर खरीपवरती सिलेक्ट करायचं आहे, जर रब्बीचा करायचा असेल तर रब्बीवरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तीन नंबरचं जे काही ऑप्शन आहे त्यामध्ये तुम्हाला योजनेचं दाखवण्यात येईल. तर प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजे पीक विमाचा जो काही फॉर्म आहे, त्यानंतर हा जो आहे फळ विभागाचा आहे. जर तुम्हाला फळ विभागाचा जर सिलेक्ट करायचा तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना जर याचा जर करायचं असेल तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जे की तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर त्यामध्ये खरीपमध्ये जे आहे तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकांचा, रबीमध्ये गहू, हरभरा, ज्वारी तर इथं तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. तर इथं तुम्हाला दोन हजार चोवीसचा आहे की आधीचा आहे, दोन हजार अठरा आहे, एकोणीस आहे, वीस आहे, एकवीस आहे, बावीस आहे, तेवीस आहे, चोवीस आहे. तर आपण दोन हजार चोवीसचा इथं करणार आहे क्लेम. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आता काहीच दाखवणार नाही. तर इथं जे काही तुम्ही तक्रारी सु पूर्व याआधी केलेल्या असतील ते तुम्हाला इथं दाखवेल. तर यामुळे इथं काहीच दाखवत नाही. तर नवीन पिकाची नुकसानी सुरू करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं ग्राहक क्रमांकसुद्धा तुम्हाला मिळून जाईल, यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही, तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर यावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं दाखवण्यात येईल की तुम्ही कशाचा पीक विमा भरलेला आहे. तर तुमची ॲप्लिकेशन I डीसुद्धा दाखवेल. तर कोणत्या तारखेला तुम्ही तुमचा पीक विमा इथं भरलेला आहे तीसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर यावरती ज्या क्लिक करायचं आहे तुम्हाला, क्लिक केल्यानंतर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे.
त्यानंतर इथं खाली एक बॉक्स दिसेल, चेक बॉक्ससारखं तुम्हाला एक बॉक्स दिसेल, जे की तुम्ही पीक विमा भरलेला असेल, गव्हाचा, हरभराचा, उडीद, मूग, सोयाबीन, तूर, कापूस ज्याचा भरलेला असेल, जे आता एक एक तुम्हाला क्लेम करायचं आहे. तर पहिल्या ऑप्शनवरती तुम्ही जसे क्लिक कराल या ऑप्शनवरती, त्यानंतर एक ऑप्शन येईल पुढे जा म्हणून. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथं लोकेशनचं ऑप्शन आलेलं आहे. तर आता तुम्हाला नुकसानीची पातळी म्हणजे कशामुळे तुमचं नुकसान झालेलं आहे, पिकाची अवस्था काय आहे, कोणत्या तारखेला तुमचं नुकसान झालेलं आहे, तर तुम्हाला बहात्तर तासाच्या तुमचा जो काही क्लेम आहे तिथं करायचा आहे, एक फोटो टाकायचा आहे, अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही तक्रारीची I D आहे ते तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमची जे काही I D आहे तिथून चेक करू शकता की तुम्हाला तुमचा जो काही पीक विम्याची तक्रार केली आहे ते मंजूर झाली की रिजेक्ट झालेली आहेत. जर तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल व लाईव्ह तुम्हाला जर काही अडचण जात असेल क्रॉप इन्शुरन्सची ऑनलाईन तक्रार नोंदवताना, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा कशाप्रकारे मिळवू शकता यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. Thank you.